1878 साली पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झाले, तेव्हापासून साहित्य संमेलनाची परंपरा सुरू आहे. यंदा 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली येथे होत आहे. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथे 21, 22 आणि 23 फेब्रुवारी 2025 रोजी या 3 दिवसात संपन्न होत आहे. 21 ते 23 फेब्रुवारी दरम्यान दिल्ली येथे होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाने अभिजात मराठीचा ऑनलाईन जागर हा अनोखा उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमात आपल्या कलागुणांचा व्हिडिओ शेअर करून देश विदेशातील मराठी माणसांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळणार आहे. तर या उपक्रमात सहभागी कसे व्हाल? आपण स्वतः कवी, लेखक, कलाकार, गायक असाल तर आपल्या स्वरचित कवितेचा अथवा आपल्या कलाकृतीचा एक सुंदर व्हिडिओ तयार करून तुम्ही पाठवू शकता. केवळ आपल्याच कविता नाही तर इतर मान्यवर कवींच्या कवितांचे सादरीकरणही आपण करू शकता. याचबरोबर गझल, वाचन, गायन, लोककला सादरीकरण अशा अनेक स्वरूपात आपण या उपक्रमात सहभागी होऊ शकता. अभिजात मराठीच्या ऑनलाईन जागरामध्ये आपण अभंग, पोवाडे, नाट्यछटा, लघुकथा, गायन, भारूड आदी कलांच्या माध्यमातून तुम्ही सहभागी होऊ शकता. अभिजात मराठीच्या या उत्सवात आपला सहभाग हा आपल्या भाषेचा गौरव वाढवणारा ठरेल. तर चला मग, रेकॉर्ड करा आपला व्हिडिओ आणि लगेच पाठवा. आपले व्हिडिओ हे माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या महासंवाद या पोर्टलवर आणि महासंचालनालयाच्या राज्यभरातील कार्यालयांच्या अधिकृत समाज माध्यमांवर प्रसिद्ध करण्यात येतील. तर तुम्ही आपले व्हिडिओ या व्हॉट्सॲप क्रमांकांवर पाठवू शकतात. व्हॉट्सॲप क्रमांक आहे 9892660933. तसेच दुसरा नंबर आहे 7504696786. या दोन्ही नंबरांवर तुम्ही आपले रेकॉर्ड केलेले गाणे, पोवाडे, अभंग रेकॉर्ड करून पाठवू शकतात. तर 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे मराठी भाषेच्या श्रीमंतीचा उत्सव साजरा करण्याची एक संधी आहे. आपल्या शब्दांनी आणि कलाकृतींनी 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अधिक संस्मरणीय बनवावे, असे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीनं करण्यात येत आहे.